बात करो.
600 रुपये तक टमाटर लेना चाहिए आदमी ना.
ये बोलते हैं 500 के ऊपर मत लो, ये बोलते हैं
क्या क्या चालू है मंडी?
मिर्ची
600 में लो.
500 के ऊपर मत लो, 600 लो,
किसका की किसका सुना जाए बोलो.
600 लो, 600.
700 लो, फिर क्या है अभी?
ज्याची त्याची मंडी ती.
बरोबर
प्रत्येकाची मंडी प्रत्येक जण असतात.
500 परवडत, काहीला 600 परवडत, काहीला 650 परवडत.
बरोबर.
पहिला 400 ते घ्यावं लागतं.
तुम्हाला काय भावात परवडत?
कोणी 250. हमको भी सब भाव पड़ेगा जो मैं
सगळे भाव चाल.
सब परवड़ा तो ले ले भैया, 700 रुपये चल चालू कर 700.
माल ले रहा हूँ ना, 600 रुपये का चालू है 500.
बरोबर आहे.
कोई कोई तो 250 में ले रहा है, कोई कोई 250 में भी ले रहा है.
जैसा मंडी
खुलेगा वैसे फोड़ा जाएगा. वो तो बात है ना.
आपल्याला 650 रुपयाने आपल्याला घ्यायचा आहे माल अजून.
हाँ.
दुबई का?
टाइम.
दुबई. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 24 November 2024, वार रविवार, दुपारचे वाजले 4:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. मित्रांनो, दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता आवक बऱ्यापैकी दोन लाईनींची व्हायला सुरुवात आहे. जवळपास 30-35 गाड्यांची आवक आहे. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी आत्ताचा बाजारभाव काय निघाला. मार्केट सुरू झालं मित्रांनो, गाड्या निघायला सुरुवात झाली म्हणून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार बाजारभाव हे समजतील आणि व्हरायटी पण बघायला मिळेल. कोणती व्हरायटी चांगली, कोणत्या व्हरायटी लेटमध्ये करायला पाहिजे, कोणत्या अर्लीमध्ये करायला पाहिजे याचा अंदाज येईल मित्रांनो, आणि लोकांचे नवीन नवीन प्रयोग पण बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, सरासरी आजचा बाजारभाव जाणून घेऊ. कुठला मालिक काका?
हा, रामशेज शिवाडी.
काय भाव मागितला?
475.
475 पर्यंत मागितला. ठीक. प्लॉट आवरत आले का?
हा, आता दुरी फुट राहिली.
दुरीचा आहे का काही माल चालू?
आता याच्यात दुरीच आहे ना, 30-40% दुरीच आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. काका काय भाव मागितला आज? 500 पर्यंत मागितला. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे काका आपली? 550. माल कुठला आहे काका आपला? जांभूडके. व्हरायटी
योगी.
योगी 35. ग्राफ्टिंग आहे का? ठीक.
आता चालू झालाय काका.
चालू आहे.
काय भाव मागितला आज?
भाव मागा ते 450, 400
450 पर्यंत. आपली काय अपेक्षा आहे? काय भाव आहे?
आहे. 500 रुपयाची अपेक्षा आहे. दुसरं काय?
500 पर्यंत. माल कुठला आहे आपला?
बहादुरीचा.
ठीक. व्हरायटी?
बहादूर पराठे. अरे मग
अरे म्हणजे नंतर काही लागवडी का आता परत चालू होणार या शेवटच्या आत?
नाही नाही नाही, संपलं संपलंय संपलंय.
ठीक. भाऊ काय निघाली मंडी, काय निघाली सरासरी?
म्हणजे 450, 500.
4.5-5. ठीक. काय भाव मागितलं शाहूला आज?
भाऊ आज अजून तसं काही व्यापारी असून तसं काही नाही झाला, पण मग चाललंय अजून.
हां हां,
आता लोकल माल आपलावाला अरे माणसं आहे ना, तो 650 रुपये गेला माझ एखादी एक गाडी.
तरी साधारण एक्सपोर्टला असेल बांगलाला.
नाही नाही, बारीक वाट नाही नाही, लोकलवाल्याला चालू पण स्वस्त होता.
650,
हा, 600, 611.
611 रुपये. ठीक.
मग
हा जायला पाहिजे 650 पर्यंत का त्याच्या
650, 675 रुपये झाला पाहिजे तो गावचा.
मागचा काय भाव दिला तो पुढं?
अजून द्यायला नव्हता, आता पहिलाच पडाय.
पहिलं आहे का? किती तारीख लागवडी आहे?
मी एवढी तारीख काय देणार नाही, पण दसऱ्याच्या पिरियडमध्ये लागेल.
दसरा म्हणजे 25
हा हा,
25 सप्टेंबरच्या आसपासचे. ठीक आहे, चालेल चालेल. कसं काय माल बिल कसं काय लेट केले नंतर?
माल चांगला आहे, पण थोडा पाऊस जास्त झाल्यामुळे जरा थोडं.
लेटमध्ये.
भाडगाववाडीचे आहे आम्ही.
भाडगाववाडी. ठीक आहे, चालेल चला. काय भाव मागितलं भाऊ आज?
550. 550.
550 पर्यंत माग, 600 पर्यंत बांगलाला.
550, 600. चांगला हा चांगला आले बी, लोकल बी.
गुवाहाटी का? ठीक. आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे आज?
जायचं पाहिजे ना 621 पर्यंत.
जायला पाहिजे 500, 550, 600.
त्या रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे.
जसा माल आहे तसा माल चांगला ना.
व्हरायटी कोणती कोणती दादा ही?
अरे मान 225.
अरे माने.
आणि ठीक आहे, कोणती नंतरला कोणती चांगली वाटते लेटमध्ये?
225. लेटमध्ये 225.
225. ठीक.
अरे माने चांगली, काय अडचण नाही.
हा ना, पण आर्यमान बारीक पडत नव्हते थोडेसे.
थोडं लवकर बारीक केलं.
बारीक पडत पण माल काय शॉर्ट राहतो.
माल चालन वराठी पिंपळगावला.
माल.
अरे मान चालेल.
बरोबर.
मार्केटला अरे म्हणा चाल.
अरे
गाव कोणतं आपलं?
वणी खुर्द.
वणी खुर्द.
वणी. मग तिकडं मार्केटला नाही जाते का वणीचं
आम्ही पिंपळगावचे.
रेग्युलरली?
सवय पडेल इकडली त्याच्यामुळं.
बरोबर. ठीक आहे. कोणतं जवळ पडते का हे?
ते जवळ पडतं पण मग काय नाही, पण शेवटी मार्केट आहे ना, मोठं मार्केट आहे.
काय नाही, 5-10 किलोमीटरचं अंतर.
हा, मोठं मार्केट आहे.
उद्या बाहेरून बी व्यापारी जास्त येईल राहते.
बरोबर.
ते काय ते.
हा, 5-50, 100 रुपयाचा फरक पडतोच भाऊ. ठीक आहे, चालेल चला. आता चालू होईल ना प्लॉट?
हा, आता चालू झालं.
पहिला फर्स्ट टाइम आहे.
प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तिकडं?
हा, पहिलाच आहे. पहिलाच आहे हा. त्याचे होईल थोडे.
आर्यमान ना किती तारीख लागवड आहे सांगता येईल का?
म्हणजे सप्टेंबर.
सप्टेंबर मधल्याच्या जवळपास. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
बरोबर ना, 70 दिवसांनी अरे.
हा, काय हो मागितलं दादा?
650.
650. गुवाहाटीला का? गुवाहाटी. कुठला माल दादा?
उमराळ्याचा.
काय हो मागितला आज?
जायचे उमराळीची गाडी गेली आता.
600 पर्यंत मागितला. गुवाहाटीला का लोकलला?
गुवाहाटीला.
ठीक आहे. व्हरायटी कोणती दादा आपली?
225.
नवीन आहे का चालू प्लॉट?
हा, व्यवस्थित.
प्लॉटच्या परिस्थिती कसं काय? क्राफ्टिंग आहे का?
नाही, साधी.
ठीक आहे, चालू चला. सेट काय चालू आहे आज? मंडी काय निघाली? मंडी काय सरासरी?
550.
5.5-6 पर्यंत.
बांगलावाले देऊ राहिले, 625 देऊ राहिले.
ठीक.
आता त्या गाडीला 650 दिले.
चालेल चला. मास्टरजी.
बोल.
काय चालू आहे आजची मंडी? काय चालणार आहे?
हे काय सबसे बडा शेट इकडे उभा आहे.
सबसे बडा है पर तुम फोटो खींच गए उसका.
याचं पहिले फोटो खींच. हा.
हे जा खाली म्हणजे गाडी बनवायची मला.
काय रे? 5.5. हं? हे माल हे लोकलला टाकायचं
नाही मॅम, वर चढायचं, मी उचलून घेऊन चढू का?
ए माझं दुबई.
ये दिसतो ना.
नवीन आहे माल. 225 दादा.
225 आहे.
मिक्स.
मास्टर जी, 225 हो, मीडियम नहीं होगा ज़्यादा.
550 लोकल में मांग रहे और क्या चाहिए उसको?
लोकल 550 रुपये.
हाँ.
ठीक.
गुवाहाटी में बहुत लगाएगा, 60 रुपया लगाएगा खाली करने का. वो इसके बाद जाएगा.
मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता. जवळपास दोन लाईनीची आवक आहे आणि आवक पण आणि बाजारभाव पण बऱ्यापैकी चालू आहे. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू सध्याची मंडी परिस्थिती. तुम्ही सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता. आवकाचा विचार, आवक बऱ्यापैकी आहे.
बात करो.
600 रुपये तक टमाटर लेना चाहिए
ना.
क्या क्या चालू है मंडी?
500 के ऊपर मत लो, ये बोलते हैं 600 में लो.
500 के ऊपर मत लो, 600 लो.
बोलो.
600 लो, 600.
700 लो, फिर क्या है?
ज्याची त्याची मंडी ती.
बरोबर.
500 परवडत, काहीला 600 परवडत, काहीला 650 परवडत.
बरोबर.
पहिला 400 ते घ्यावं लागतं.
तुम्हाला काय भावात परवडत? सगळे भाव चालू.
सब भाव पड़ेगा जो
सब परवड़ा तो ले ले भैया, 700 रुपये चल चालू.
ले रहा हूँ ना, 600 रुपये का चालू है.
बरोबर आहे.
कोई कोई तो 250 में ले रहा है, कोई 250 में भी ले रहा है. खुलेगा वैसे पूरा जाएगा.
वो तो बात है. 650 रुपये आपल्याला घ्यायचा आहे माल.
दुबई का? दुबई. ठीक. काय भाव मागितलं काका आज?
आज मागितलंय 551.
551 रुपये. येस. केस.
खाली व्हायचा भाव आहे 501 रुपये.
50 रुपये डायरेक्ट.
डायरेक्ट कमी.
शेटने सांगूनच दिलं बरं.
हा, इथं सांगून दिलं.
इथे सांगून दिलं.
पावती लिहायचीच नाही हा?
पावती द्यायचीच नाही, पावती द्यायची नाही तिथं जाऊन मग आहे.
बरं बरं
हे भाव खाली करून मोकळा व्हायचे, पावती घ्यायची नाही, पावती द्यायची नाही.
चालेल चालेल.
अगोदरच भाव सांगून दिले त्याला.
71 लिहा नाही ते 81 लिहा हा?
काही लिवा, लिवायला काही अडचण नाही, 600 लिहून देईल.
बरोबर.
खाली होणार 500.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल? उमराळे. काय हो मागितलं आता?
आज चालू आहे आता 500, 550.
5, 5.5 पर्यंत सरासरी. बोलो ना, तुम तो बोले अभी 600, 650 रुपये चालू है मंडी.
हाँ, 570 लगाओ, चलो.
570.
त्याला किती आहे रे भाऊ? का
600 हो गया, बाकी तुम बोलो क्या लगता है?
150 झाले, 150.
क्या लावू रे भाऊ? काय लावू? 550 लागेल, खाली होईल.
600.
नाही, 550 मध्ये फिक्स रेट आहे आपला.
600 खाली वाचा रेट द्या.
550 मध्ये फिक्स होईल, जायचं तर सांगा.
काय हो मागितलं दादा?
आमा पोरे जा रे.
कोण बोलो, ये शेट जाएगे.
मिलकर 90 झाली.
हे दोनों मिलकर 95 झाले होगा, उसका झाले होगा 40, 45, हे 52, 51 कॅरेट है आणि हे 9 कॅरेट. इधर है देख, इधर है होगी उसका.
बोल, सांगा काय लावू, बोला बोला, काय लावून देऊ?
700 रुपये भाव लावा.
550 रुपये लावून फिक्स भाव.
अहो, माल पा.
आपला फिक्स भाव खाली करायला.
माल म्हणजे माल आहे.
माल माझ्या पावराला म्हणून तर देऊ.
बरोबर आहे, माल म्हणजे माल.
चढून बघा.
जा, 550 लावून देतो.
नाही होणार शेठ.
खाली करायला देवराला.
नाही.
हा भाव मध्ये खाली होईल.
तुमची आडत कोणती आहे?
सद्गुरू आडत आहे.
एकच नंबर आडत आहे. काय टेन्शन नाही, पण हे
काय टेन्शन नाही तुम्हाला, खाली करायला बी काय टेन्शन नाही होईल.
हे आम्हाला याच्यात होणार नाही.
हाचे मध्ये खाली होईल.
नाही होणार याच्यामध्ये.
मी सांगून तुम्हाला, हाचे मध्ये खाली होईल.
मालक तोय, आपण गाडीवाला ड्रायव्हर आहे.
तेच भाव मध्ये खाली होईल.
नाही जमायचं.
मी सांगून हा.
त्याच्याशी बोला दोन शब्द. ते काय म्हणता बघा त्यांचं.
पाहिजे मग हा भाव मध्ये तुम्हाला
कुठला माल दादा?
उमराळ.
दुबईला काय दिले का?
नाही, लोकलच.
लोकल. काय भाव मागितला आज?
550, 581 पण मागितलं.
ठीक. व्हरायटी कोणती दादा?
योगी 35 आहे.
ग्राफ्टिंग आहे का?
ग्राफ्टिंग.
ठीक. प्लॉट कसं काय आता सध्या?
प्लॉट चांगले ना अजून.
अजून टाका टाक महिनाभर चालते ना?
हा, चालतील ना.
ठीक. का आपला काय भाव मागितला?
381.
381 रुपये. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे आपली?
हा, 450.
पावती काय भावाची घेतली?
381.
381 रुपये. ठीक. म्हणजे 350तच खाली व्हाल तुम्ही.
हा, मग काय करणार आहे आता?
ठीक. अशा प्रकारे मित्रांनो, जवळपास सध्याची मंडी परिस्थिती, 4:30चा टाईम आहे आणि मंडीची परिस्थिती बघता जवळपास दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत आहे आणि आवक येते जाते मित्रांनो. जवळपास 450 रुपयापासून तर 550 ते 600 रुपयेपर्यंत सुपर गुवाहाटी मालाला मार्केट चालू आहे. लोकल मालाचा विचार करता मित्रांनो, 350, 400, 450 रुपयेपर्यंत लोकल माल चालू आहे. त्याच्यापेक्षा मित्रांनो, जे सुपर क्वालिटी लोकल आहे ते जवळपास 500, 550 रुपयेपर्यंत चालू आहे. अशी सध्याची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.